नमस्कार, लोकप्रवाह न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. सामाजिक, राजकीय, शैक्षणिक व सांस्कृतिक अशा विविध अपडेट्ससाठी दिलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
यशवंत विद्यालय भोसे करखम येथे लोकमान्य टिळक यांची एकशे चारवी पुण्यतिथी व शाहीर अण्णाभाऊ साठे यांची एकशे चारवी जयंती साजरी करण्यात आली. सकाळी परिपाठावेळी दोन्ही महापुरुषांच्या प्रतिमेस विद्यार्थी प्रशालेचे प्रभारी मुख्याध्यापक श्री शिंदे केडी, ज्येष्ठ शिक्षक Shri Bhosale A R, junior college विभाग प्रमुख श्री उबाळे एन जी, गुरुकुल प्रमुख Shri Dhere J S, Shri Sapate S N, Shri Kadam A R, Shri Mane R D, Shri Khaire P G आदींनी पुष्पांजली अर्पण केली. कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय Shri Bhosale A R sir व इयत्ता पाचवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांनी भाषणे केली. श्री उबाळे एन जी सर यांनी मनोगत व्यक्त केले. श्री पावले यू एस यांनी सूत्रसंचालन केले. फोटोग्राफी व चित्रीकरण श्री पाटील वाय बी आणि सर्व उपस्थित सर्व विद्यार्थी, शिक्षकवृंद. वैष्णवी व्यवहारे या विद्यार्थिनी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्यावर पोवाडा सादर केला. तिच्या भाषण कलेचे कौतुक बक्षीसपर Shri Ubale sir, Shri Khaire sir, Shri Karale S P sir यांनी प्रत्येकी पन्नास रुपये देऊन सत्कार केला.
छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती राजर्षी शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या सर्व महामानवांना विनम्र अभिवादन. आज एक ऑगस्ट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती. यांच्या जयंतीनिमित्त सांगावे असे वाटते, ज्या लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंनी छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा सर्वप्रथम साता समुद्रापलीकडे रशिया येथे गायला, त्या लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंनी सांगितले, पृथ्वी ही शेष नागाच्या मस्तकावर तरलेली नसून काम करी कष्ट करी लोकांच्या तळ हातावर तरलेली आहे. अण्णा अण्णाभाऊंनी सांगितले, जग बदल घालून घाव मज सांगून गेले भीमराव. आज त्यांच्या जयंतीनिमित्त मी आज एक पोवाडा सादर करणार आहे. माझे नाव वैष्णवी व्यवहारे. पहिले नमन शिवाजी राजांना, पहिले नमन शिवाजी राजांना, छत्रपतींना, शाहू राजांना, बाबासाहेबांना, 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 क्रांती ज्योतींच्या स्मृतीला, क्रांती ज्योतींच्या स्मृतीला, वस्त लहुजींच्या चरणांना, वस्त लहुजींच्या चरणांना, गाते अण्णा भाऊंच्या पवाड्याला, जी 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 जी, गाते अण्णा भाऊंच्या पवाड्याला, जी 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 जी, गाते अण्णा भाऊंच्या पवाड्याला जी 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 जी. एकोणीसशे वीस सालाला एक ऑगस्ट ठेवा ध्यानाला, वालूबाईचं सुख समयाला, हर्ष भाऊ राव पितबला, वाटे गावी हिरा जन्मला, दीपविण्या आल समजाला, आल जगताला जी जी जी, आल जगताला जी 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 जी. कष्ट करी कम करी समाजक उद्धारक आला ओ दादा, उद्धारक आला ओ दादा, उद्धारक आला. भाऊराव म्हणिता पेटा शाळेला घडव भविष्याला, घडव भविष्याला रे बाबा घडव भविष्याला. अण्णा भाऊंची करामत ऐका, दीड दिवसाचा मिळाला मोका, शाळेत घालवले लेखा, नाही पटला गुरुजींचा ठेका. मग आपल्या अण्णा भाऊंनी काय केलं मंडळी, राम राम ठोकला शाळेला, रसिक हो ऐका जी जी जी, रसिक हो ऐका जी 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 जी. लहानपणी आवड गाण्याची, साध तुंतुण्याची, यलगर्डबाची, लेखणी धरली ती शाहिरीची, लेखणी धरली ती शाहिरीची, उंचावली मान हो राष्ट्राची, उंचावली मान हो राष्ट्राची, कीर्ती वाढवली भारत भुजी हा जी जी जी, कीर्ती वाढवली भारत भुजी हा जी जी जी. अण्णा भाऊंच्या लेखणीची धारा, अण्णा भाऊंच्या लेखणीची धारा, दुधारी तलवार, थटला फकीर माकडीचा वार, थटला फकीर माकडीचा वार, भास्करा परी लेखणीचा जाळ, घातली रशी यान सन्मानाची माळ जी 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 जी, घातली रशी यान सन्मानाची माळ जी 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 जी. मुंबईत चिरानगरीला, मुंबईत चिरानगरीला, दारिद्र्यात संसार मांडला, आणि हा शाहीर म्हणजेच आपले अण्णा भाऊ कष्टकरी आणि काम करी जनतेचे शाहीर बनले. आणि मग समोर आणलं त्यांनी वास्तवाला आणि गरिबांच्या गरीब संसाराला दुःख मांडलं शाहिरांनी शब्द शब्दाला. रा रा र जी र रा जी र जी जी, रा रा र जी र रा जी र जी जी. आणि अशाच कष्टकऱ्यांचा कामगारांचा काळ या मुंबईमध्ये सुरू होता मंडळी. हळूहळू चळवळी सुरू झाल्या, क्रोधाचा जाळ पसरू लागला आणि कोणत्या परिणामिक घटना या महाराष्ट्रात घडायला लागल्या बघा. क्रो नागाचाही क्रोध भडकला, राष्ट्र राष्ट्राला संयुक्त करण्याला, झुंजा झुंज झाली राष्ट्रामध्ये फार, लाल बावट्यांनी दिलाय आकार, नवीन महाराष्ट्र झाले साकार जी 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 जी, नवीन महाराष्ट्र झाले साकार जी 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 जी. संयुक्त महाराष्ट्र झाले थोर, म्हणाला गोर प्रांताचे चोर, धावण्या अवतरली छक्कड मैना, सलाम त्या थोर शाहिराना जी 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 जी, सलाम त्या थोर शाहिराना जी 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 जी. संघर्षाची प्रेम त्यागाची लेखणी राष्ट्राची साहित्य सम्राटांची अण्णा भाऊंची अण्णा भाऊंची अण्णा भाऊंची अण्णा भाऊंची लेखणी कशी आहे मंडळी? अण्णा भाऊंची लेखणी थोर, वाचताना काळीज थरथर, झाला शाहीर हा जग जाहीर, वंदितो आम्ही नमून शिर हा जी जी, वंदितो आम्ही नमून शिर हा जी जी जी. तुम्ही सर्वांनी मिळून माझ्या बरोबर घोषणा द्यायची आहे की ती घोषणा रशिया देशात जाऊन पोहोचली पाहिजे. जागतिक कीर्तीचे लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती राजर्षी शाहू महाराजांचा. धन्यवाद.
पाहत रहा नवनवीन अपडेटसाठी LOKPRAVAH न्यूज. हाक तुमची साथ आमची.